नमस्कार, मी शुभदा. MayurFoods cooked with careमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आषाढी एकादशी आता जवळ आली आहे, त्यामुळे आज मी दाखवणार आहे तुम्हाला उपासाची थाळी. याच्यामध्ये आपण बघणार आहे अगदी कोशिंबिरीपासून ते स्वीट डिशपर्यंतचे सगळे पदार्थ.
चला तर मग आपण पहिला पदार्थ करणार आहोत चटणी. चटणी किंवा ठेचा तुम्ही म्हणू शकता. याच्यासाठी मी घेतलेले आहेत हिरव्या मिरच्या, दही, साखर, मीठ, कोथिंबीर आणि दाण्याचा कूट. काही जण कोथिंबीर खात नाहीत तर त्यांनी नाही टाकली तरी चटणीमध्ये चालू शकेल. आता आपण हे सगळे Ingredients जे आहे हे सगळे एकत्र करणार आहोत. मी आता इथे मिरचीमध्ये थोडीशी साखर घालती आहे, त्यानंतर चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर, थोडासा दाण्याचा कूट आणि मी मिक्सरमधनं वाटताना ह्याच्यामध्ये दही घालून वाटणार आहे. तर अशा प्रकारे दही घालून मी ही चटणी वाटली आहे. कोशिंबीर याच्यासाठी मी अशी काकडी ही बारीक चिरून घेतलेली आहे. आता मी याच्यामध्ये घालणार आहे थोडंसं चवीपुरतं मीठ, त्यानंतर थोडीशी साखर, थोडासा दाण्याचा कूट. दाण्याचा कूट आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये घालत आहे मी थोडंसं दही, हे आंबट नाही आहे. आणि हे सगळं असं कालवून घेऊया आपण. अगदी सोपी आहे पण चविष्ट लागते. आता ही अशी कालवून घेतल्यानंतर जर तुम्हाला फोडणी द्यायची असेल तर तुम्ही फोडणी पण देऊ शकता. गार्निश करूया. ही झाली आपली उपासाची कोशिंबीर. आता आपण पुढचा पदार्थ बघतो आहे भजी, उपासाची भजी. पण ही भजी मी बटाट्याची नाही करणार आहे, तर ही भजी आहेत आपली भोपळ्याची. याच्यासाठी मी घेतलेला आहे उपासाची भाजणी थोडीशी, त्याच्यानंतर मीठ, थोडेसे जिरे, थोडंसं लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता किंवा हिरवी मिरची घातली तरी काहीच हरकत नाही. थोडीशी कोथिंबीर आणि आता मी हे थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेणार आहे. पाणी मात्र अगदी थोडं थोडं घालायचं आहे, खूप एकदम पाणी नाही घालायचं आहे याच्यामध्ये. थोडंसं अजून लागणार आहे आपल्याला. इथे मी असं हे पीठ जे आहे हे कालवून घेतलेलं आहे. थोडंसं मला अजून थोडंसं घट्ट वाटतंय हे पीठ, त्यामुळे मी थोडं एखादा चमचाभर पाणी घालतेय. मी आता इथे पाणी घातलेलं आहे. छान पीठ आपलं तयार झालेलं आहे.
आता इथे बघा, मी भोपळ्याचे असे थोडेसे जाडसर काप करून घेतलेले आहेत. भोपळ्याचे काप हे अगदी पातळ नाही करायचे, आपल्याला थोडेसे जाडसर पाहिजे. चला तर मग आता आपण भजी तळायला घेऊया. चला तर मग आता आपण ही भजी जी आहे ही छान तळून घेऊया. इथे मी तेल तापायला ठेवलं होतं. आता आपण छानपैकी ही भोपळ्याची भजी जी आहे ही तळून घेतो. एकदम खूप नाही घालायची, कारण मग काही वेळेला ती चिटकून बसतात. जेवढी त्या तेलामध्ये बसतील तेवढीच आपण भजी तळणार आहे. हे पहा, ही अशी आता ही भजी होत आलेली आहे. थोडीशी तांबूस रंगावर आपण ही भजी तळून काढणार आहोत. बटाट्यापेक्षा ही भजी खूप छान लागतात खायला. आणि भाजणीमध्ये आपण केलेली आहे, भाजणीच्या पिठामध्ये केली आहे, त्यामुळे ती अगदी खमंग लागतात. जिरे, कोथिंबीर यांनी एक छान प्रकारचा स्वाद त्याला येतो. चला तर मग आता ही भजी झालेली आहे. ही आता आपण अशी थोडंसं तेल काढून त्यातनं अशी निथळून प्लेटमध्ये काढूया. ही भजी अजिबात तेलकट होत नाही. अशी तयार झाली तर आपली भोपळ्याची भजी. चला आता आपण उपासाची भाकरी करणार आहे. या भाकरीच्या पिठामध्ये मी भगर आणि साबुदाणा ही दोन्ही पिठं एकत्र केलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं घालणार आहे मी चवीपुरतं मीठ आणि हे मी कोमट पाणी केलेलं आहे. आता ह्या कोमट पाण्यामध्ये आपण हे पीठ जे आहे हे भिजवणार आहे. खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही. हे भिजवायचं आहे आपल्याला पीठ. भाकरी थापता येईल, आपण जसं ज्वारीची भाकरी थापतो तशी ही भाकरी थापायची आपल्याला. आणि पाणी घालताना थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम नाही घालायचं. हे पहा, हे आपला असा चला तर मग आता आपण भाकरी थोडीशी थापून घेऊया. आता आपली भाकरी तयार आहे. मी तवा तापायला ठेवला होता आधीच, तर आता आपण ही भाकरी या तव्यावरती टाकलेली आहे. हे पहा किती छान भाकरी झालेली आहे. आता मी ह्याला पाणी फिरवलेलं आहे भाकरीला. आपण ज्वारीची भाकरी करतो तशीच ही भाकरी करायची आहे.
छान भाकरी आपली झालेली आहे मागून. आता आपण ही अशी शेकून घेऊया. तुम्ही तव्यावर जरी शेकलीत तरी काहीच हरकत नाही आहे. हे पहा, आपली छान उपासाची भाकरी तयार आहे. तुम्ही मोठी पण करू शकता, नाहीतर ही मी केली तशी छोटी पण करू शकता. आता आपण पुढचा पदार्थ बघतो आहे ती उपासाची भाजी. पण ही भाजी जी आहे ही मी बटाट्याची किंवा रताळ्याची न करता मखाण्याची भाजी करणार आहे. मखाणे हे उपासाला चालतात, तर त्यामुळं आपण त्याची भाजी करणार आहे. तर त्याच्यासाठी मी घेतलेले आहेत मखाणे, मीठ, थोडीशी साखर, दाण्याचा कूट. नंतर हा जो खीस मी केलेला आहे, हा खीस मी आपला लाल भोपळा जो असतो त्या लाल भोपळ्याचा केलेला आहे. कोथिंबीर, जिरे, तिखट आणि तेल. पण हे मखाणे जे आहेत हे थोडेसे ड्राय रोस्ट करणार आहे, कारण थोडे ते चिवट असतात. हे मखाणे म्हणजे कमलचं जे फूल असतं, कमळाचं फूल, त्याचं हे बी असतं, त्याच्यापासून ते हाताने मोडले गेले पाहिजे. म्हणजे मग ते आपल्याला हे पहा, त्याचा असा भुगा झाला पाहिजे, म्हणजे ते मखाणे छान भाजले गेलेले आहेत. आता आपण हे मखाणे हे काढून घेऊया एका भांड्यामध्ये. चला तर मग मी आता इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. आता याच्यामध्ये थोडेसे मी जिरे टाकणार आहे. त्यानंतर मी टाकणार आहे हा लाल भोपळ्याचा खीस. याने थोडासा घट्टपणा येईल भाजीला. आणि हा आपण असा थोडा परतून घेणार आहे. मऊ झाला पाहिजे. आणि हा मऊ झाला की मग आपण त्याच्यामध्ये घालणार आहे थोडासा दाण्याचा कूट. आणि हे दोन्ही आपलं छान खमंग परतून घ्यायचंय आपण. याच्यामध्ये तुम्ही थोडीशी परतताना जर कोथिंबीर घातली तर त्याचा स्वाद आणखी वाढतो, म्हणून मी थोडीशी कोथिंबीर घातली आहे याच्यामध्ये. आता हे छान परतून झाले आहे. थोडंसं लाल तिखट, लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घालू शकता, कमी जास्त करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये घालते आहे मी मीठ, थोडीशी साखर. साखर जर तुम्हाला थोडंसं गोडसर हवं असेल, आवडत असेल तर तुम्ही घाला, किंवा नाही घातली तरी काहीच हरकत नाही आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहे थोडंसं पाणी, अगदी थोडंसं, म्हणजे मग आपले मसाले जे आहेत ते जळणार नाही.
आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मखाणे. आधी आपण मखाणे घालून घेऊया. आणि जेव्हा आपण पाणी घालणार आहे तर याच्यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालते, कारण आपण मखाणे भाजून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम छान भाजीला रंग आलेला आहे, लाल झालेली आहे छान भाजी. थोडंसं पाणी घालते मी, कारण काही वेळेला मखाणे थोडं पाणी पिऊन घेतात. थोडं थोडं पाणी घालत आपल्याला मखाणे शिजवायचे आहेत. हे पहा, आपली भाजी तयार आहे. थोडीशी मी वरनं कोथिंबीर घालते. ही आपली मखाण्यांची भाजी तयार झाली. आता आपण बनवतोय उपासाची आमटी. याच्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे दाण्याचा कूट. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घालते थोडेसे जिरे, मीठ चवीपुरतं, तिखट. तिखट मी अगदी थोडंसं आत्ता घालणार आहे वाटण्यापुरतं, त्यानंतर मी फोडणीमध्ये तिखट घालणार आहे. आणि याच्यामध्ये मी घालणार आहे गूळ पावडर. ही सेंद्रिय गूळ पावडर आहे, ही मी याच्यामध्ये घातली आहे. आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरमधनं वाटून घेणार आहे. आता मी इथे तेल तापायला ठेवले. आता मी याच्यामध्ये टाकते जिरे आणि थोडंसं तिखट टाकणार आहे, म्हणजे मग आमटीला खूप छान रंग येतो आपल्या. आपण गूळ टाकला आहे, पण ही आमटी जी असते ती थोडी आंबट गोड चांगली लागते, म्हणून मी याच्यामध्ये चिंचेचं एखादं बुटूक टाकलेलं आहे. हे पहा, आता आमटीला आपल्या छान उकळी आलेली आहे. जेवढी ही आमटी उकळेल तेवढी टेस्टी लागते, एकदम छान. रंग पण खूप सुंदर आलेला आहे. आता आपण करतोय स्वीट डिश, आणि ही स्वीट डिश म्हणजे आहे आपली बटाट्याचा हलवा किंवा बटाट्याचा शिरा. याच्यासाठी आपण घेतलेला आहे 2 उकडून बटाटे, तूप, गूळ, हा गूळ मी सेंद्रिय गूळ घेतलेला आहे, मनुका आणि थोडीशी वेलचीची पावडर. आता आधी आपण तूप घालायचं आहे. बटाट्याच्या हलव्याला जेवढं तुम्ही जास्त तूप घालाल तेवढा तो चांगला लागतो. आणि याच्यामध्ये मी घालत आहे बटाटे आणि हे छान असे परतून घ्यायचे. बटाटा खाली लागतो त्यामुळं सारखं परतायला लागणार आहे आपल्याला. आणि कमी वाटलं तर आपण अजूनही तूप घालायचं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मी अजून थोडंसं तूप घालते, 1-2 चमचे. परतायचं आहे. आता हा बटाटा जो आहे हा छान तूप सोडलं यांनी आणि छान खमंग असा परतून झालेला आहे. थोडंसं दूध घालणार आहे आणि थोडासा शिजवून घ्यायचा आहे हा. हे थोडंसं दूध आटेल त्याच्यानंतर आपण घालणार आहे गूळ पावडर. आता आपण घालतो आहे गूळ पावडर. तुम्ही साखरसुद्धा घालू शकता, पण गुळाचा जो खमंगपणा आहे तो खूप छान लागतो, म्हणून मी या ठिकाणी गूळ पावडर घालतेय. आणि रंग पण खूप छान येतो याला. थोडासा हा सारखा हलवत राहावा लागणार आहे का. गूळ किंवा साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि खूप सैल घट्ट नाही ठेवायचा आहे हा, थोडासा सैलसरच ठेवायचा आहे, कारण हा थंड झाला की खूप घट्ट होतो. आता हा आपला हलवा तयार आहे. तर अशा प्रकारे आपली उपासाची थाळी तयार झालेली आहे. चटणी आहे, कोशिंबीर आहे, लाल भोपळ्याची भजी आहे, त्याच्यानंतर भाकरी आहे उपासाची, मखाण्याची छान चमचमीत भाजी आहे, भगर आणि आमटी आहे. भगर जी आहे किंवा उपासाचा भात जो आहे तो मी करून ठेवला होता. भगर आधी मी थोडी भाजून घेतली, त्यानंतर ती धुतली आणि नंतर ती कुकरला शिजवून घेतली. त्याच्यावर आपण आमटी घातलेली आहे, दाण्याची आमटी केलेली आहे आपण, आणि गोड म्हणून आपण केलेला आहे बटाट्याचा हलवा. तर कशी वाटली तुम्हाला ही आज मी बनवलेली उपासाची थाळी? तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा मला. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्हणजे मी ज्या दर शुक्रवारी रेसिपीज पोस्ट करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल. Thank you.